समाज कार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
सजीव प्राणी यांचा आदर करा. श्री सिद्ध सोनूदेव. शेडशाळ तालुका शिरोळ येथील रस्त्यावरती एक चांगला सशक्त असा कुत्रा धडकल्यामुळे मृत्यू पडला होता, पण सर्वजण हे पाहून निघून जात होते. त्यावेळी श्री सिद्ध सोनूदेव जांभळीहून कर्नाटककडे जात असताना त्यांच्यासमोर ही घटना दिसली. त्यांनी गाडी थांबवली व खाली उतरून विधिपूर्वक त्या कुत्र्याचा मृत्यूदेह आपल्या गाडीमध्ये घेतला आणि मंगसुळी येथील मठात सर्व भक्तांच्या साक्षीने त्याचा अंत्यविधी केला. यावेळी मठातील सर्व भक्तांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले होते. समाज कार्य NEWSसाठी मंगसुळीहून विनायक.
फाटलेल्या नशिबाला किती लावू ठिगळ, आटलेल्या हिरीच्या बी डोळ्यामंदी आबाळ कल्लोळ.
आज एखादं कुत्रं रस्त्यावर पडलंय तर आपलं कर्तव्य आहे, भारत देशात राहतंय, आपलं कर्तव्य आहे की आपण स्वच्छता करावी. आज कुत्रं पडलंय, त्याची दुर्गंधी सगळ्या समाजात, सगळ्या त्या वस्तीत येत राहील आणि त्यातून आपल्याला रोग जडतील. प्राणी मात्रावर दया करा हे आपल्याला सर्व धर्म शिकवतात. त्यामुळे ते कुत्रा आम्ही घेतलेला आहे. आता आम्ही जांभळी मठातून आम्ही कर्नाटकमध्ये जात असताना ते कुत्रा आमासनी मेलेल्या अवस्थेत एक पडलं. मग खंडोबा रूप म्हणून आम्ही मंगसुळी मल्लयाच्या पांढरीत ते अंत्यसंस्कार करण्यासाठी आणि पुरण्यासाठी नेत आहोत.
हे हरवून गेलं सुखाच सपान, पुनवच चांदन पेटलं, बदललं सार जगाच वागन, नात्यात बी कुंपण घातलं. मायेच्या या पदरात टोचती या बाभळ, आटलेल्या हिरीच्या बी डोळ्यामंदी आबाळ कल्लोळ कल्लोळ उरात यो कल्लोळ.